काय ग, एवढी का चिडली आहेस? अगं, वर्ष संपायला आलं तरी अजून अर्धी कामं पेंडिंग आहेत. ना स्वतःकडे लक्ष आहे ना कामामध्ये नीट लक्ष लागतंय. या ह्याच्यामध्ये मी नोट्स लिहून ठेवल्या होत्या, आता त्या पण सापडत नाहीयेत. बाय the way, तू कशी काय एवढी चिल आहेस? बॉसने दिलेली कामं पूर्ण झाली का? झाली, ती आहे ना माझ्या बरोबर. कोण ती? बिलं बनवून झाली का तुझी? हो झाली. प्रेझेंटेशनचे पॉइंट झाले, ती आहे ना माझ्या बरोबर. Guest list? अगं सगळं कामं माझी पूर्ण झाले, ती आहे ना माझ्या बरोबर, त्यामुळे मला कसलंच टेन्शन नाही. आणि सगळं टॅली करून? डन. अगं अशी कोण आहे ती जिच्यामुळे तुझी सगळी कामं पूर्ण होतात? ती आहे आराखीची डिअर डे डायरी.
या डायरीमध्ये तू इयरली प्लॅनिंग, मंथली प्लॅनिंग आणि वीकेंड प्लॅनिंग पण करू शकतेस. तुझं रेग्युलर रुटीन तू यामध्ये नोट डाऊन करू शकतेस. टार्गेट्स, हॅबिट्स, मीटिंग्स, फेस्टिवल सगळं काही एकाच डायरीत. आकर्षक डिझाईन, प्रीमियम क्वालिटी आणि पर्सनल टच. आणि हो, याबरोबर स्टिकर बुक पण फ्री मिळणार आहे. पॉकेट फ्रेंडली आणि बजेटमध्ये बसणारी अशी ही डायरी आहे.
अगं पण आता ती डायरी मला कशी मिळणार?
www.arakhi.com वर.
तुला हवी तशी डायरी तू कस्टमाइज करू शकतेस. आता नवीन वर्षामध्ये नवीन प्रॉब्लेम याच डायरीमध्ये सॉल्व्ह. अच्छा, आत्ताच ऑर्डर करते. चला तर मग 2026चा प्रत्येक दिवस खास बनवा आराखीच्या डिअर डेज डायरी सोबत. तुम्ही कस्टमाइज करू शकता आपल्या ब्रँड लोगोसह न्यू इयर डायरीज आणि हँडमेड प्लॅनर. आजच व्हिजिट करा www.arakhi.com वर आणि कॅप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉल करा.